हजारो लोकांशी तुम्ही बोललाय, हजारो लोकांच्या मूड काय होता?
एकूण 40 मतदारसंघ आपण कव्हर केले विलास.
हो.
मला स्पेशली असं जाणवलं की प्रस्थापितांनी कुठेही भ्रमात राहू नये.
प्रस्थापित ज्याला आपण म्हणतो, ज्या शरद पवारांनी 25-25 वर्ष एखाद्याचं तोंड बघितलं नव्हतं, अशा व्यक्तींच्या भेटीगाठी घेण्यापासून ते अगदी 50-50 लोकांच्या भेटीगाठी ठेवणं.
चलो आपला मतदारसंघ ओके आहे, आपलं लोकांची रेपो आहे, आपण निवडून येणार. आता कोणताही नेता असं बोलताना दिसत नाही आपल्याला.
दिल्लीचा कोण हे गल्लीला ठरवण्याचा जो अधिकार आहे हा प्रत्यक्ष कृतीमध्ये सगळ्यांना जाणवला.
पश्चिम महाराष्ट्रातली निवडणूक होती ती शिवार ते संसद अशा टप्प्यावरती गाजल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
स्थानिक स्तरावरचे मुद्दे पुण्यात नातेगोत्यांचे असतील, सोयीचे असतील किंवा मग सहकाराचे असतील, याच्यासोबत ही निवडणूक सुरुवातीला ड्राईव्ह झाली.
एक तर पहिली गोष्ट मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन, दुसरी गोष्ट शिवसेनेत उभी पडलेली फूट आणि तिसरी राष्ट्रवादीत पडलेली उभी फूट, याच्यामुळे संभ्रमाचं खूप वातावरण होतं.
मतपेट्यांमध्ये सगळ्यांचं भविष्य जे कैद झाले, मात्र अजूनही कोणीही 4 जूनपर्यंत सुखानं झोपेल अशी परिस्थिती नाही.
सगळ्यांच्या ट्यूब लागल्या. मला वाटतं की सुरुवातीला आपण या चर्चेची सुरुवात करताना उत्सुकता हीच आहे की तुम्हाला त्या त्या रिजनमध्ये, आता तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात बघितलं पुणे ब्युरोच्या माध्यमातून, तुम्हाला मूड काय दिसला?
विलास, एक ही निवडणूक इतर निवडणुकींसारखी यासाठी वाटली नाही. ही देशाची निवडणूक जरी असली तरी स्थानिक स्तरावरचे मुद्दे ज्याच्यामध्ये मग पुण्यात नातेगोत्यांचे असतील, सोयीचे असतील किंवा मग सहकाराचे असतील, याच्यासोबत ही निवडणूक सुरुवातीला ड्राईव्ह झाली. आणि मग ती ड्राईव्ह होताना जेव्हा पाचव्या टप्प्याकडे आपण आलोय तोपर्यंत ही निवडणूक परसेप्शनची निवडणूक झाली. मुद्दे बाजूला पडले आणि मग कोण चांगलं, कोण वाईट, कोण उत्तम, कोण बरं, कोण आपलं, या सगळ्या अगदी स्थानिक टप्प्यावरती आणि प्रत्येकानं वैयक्तिक रिलेट करून ही निवडणूक बघायचं ठरवलं आणि त्या दृष्टीनेच मतदान झालंय असं माझं स्वतःचं मत आहे.
राहुल जोरी.
वैभवशी मी बऱ्यापैकी सहमत आहे. मात्र ज्यावेळी हा प्रवास सुरू झाला, खरं तर मी 14ची निवडणूक बघितली, 19ची निवडणूक बघितली. 14ला जी मोदी लाट दिसली, 19ला ती अजून जास्त दिसली, 24ला मात्र ती लाट कुठेही जमिनीवर दिसली नाही. मात्र या लाटेतला जर फरक जर बघायचा झाला तर कदाचित ही लाट वर नसून काहीतरी अंडर करंट आहे की काय, अशी दबत्या आवाजात जी वारंवार चर्चा पाहायला मिळते विलास, त्याचं एक कारण वारंवार जाणवलं. मोदी फॅक्टर, मोदी इफेक्ट प्रत्येक घराघरात म्हणण्यापेक्षा प्रत्येक व्यक्तीपर्यंत बदललेल्या प्रचाराच्या पॅटर्नमुळे पोचलाय की काय असं प्रत्येक ठिकाणी जाणवलं. यामध्ये मग प्रत्येक मतदाराचा मोबाईल नंबर असण्यापासून ते भाजप किंवा एकंदरीत सगळ्याच पक्षांनी प्रत्येक व्यक्तीच केलेलं डिजिटलायझेशन असेल आणि या पलीकडे जात डायरेक्ट बेनिफिटवाला जो पॅटर्न होता, जो की 14 आणि 19मध्ये आणि त्यानंतर 24मध्ये खूप जास्त पद्धतीवर पाहायला मिळाला. त्यामुळं पहिल्या टप्प्यापासून ज्यावेळेस सुरुवात केली फिरायला, चौथ्या टप्प्यापर्यंत येईपर्यंत जी निवडणूक मोदी विरुद्ध महाविकास आघाडी किंवा काँग्रेस अशी होती, ती टप्प्याटप्प्यानं बदलत बदलत ती स्थानिक मुद्द्यावर आली, स्थानिक उमेदवार आली आणि त्याही पलीकडे जात ही लाट कुठेही नाही आहे अगदी प्रत्येक ठिकाणी दर्शवत कदाचित ज्या पातळीवर आपण म्हणतो की अनेक ठिकाणी ती जातीयवादी समीकरणांवर गेली आणि अनेक ठिकाणी ती फक्त आणि फक्त स्थानिक मुद्द्यांवर गेली, त्यामुळे राष्ट्रीय मुद्दे बाजूला राहिले. मात्र ज्या पद्धतीने आपण बघतोय 14 आणि 19चा फरक 24 मध्ये मात्र तो पॅटर्न कुठेही दिसला नाही असं म्हणावं लागेल.
नॅशनल निवडणूक लोकल झालेली दिसले.
अगदी अगदी.
मराठवाड्यात टफ फाईट होती. काय मूड होतं मराठवाड्याचा?
विलास, मराठवाड्यातल्या निवडणुकीचा मूड आहे ना, हा मी असं विश्लेषण करेल की तीन गोष्टींचा त्याच्यावर इम्पॅक्ट झालेला.
हां,
एक तर पहिली गोष्ट मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन, दुसरी गोष्ट शिवसेनेत उभी पडलेली फूट आणि तिसरी राष्ट्रवादीत पडलेली उभी फूट. याच्यामुळे संभ्रमाचं खूप वातावरण होतं आणि मराठवाड्यातील प्रत्येक मतदारसंघाचा आपापल्या पद्धतीनं सगळे जे आहेत परिणाम दिसत आलेले. बीडचा परिणाम वेगळा राहिला, छत्रपती संभाजीनगरचा वेगळा राहिला, तर नांदेडचा वेगळा राहिला. म्हणजे अख्ख्या मराठवाड्यावर सुरुवातीला असं वाटत होतं की मोदी लाट आहे आणि सुरुवातीला मोदी लाट लोकांनी ॲक्सेप्टसुद्धा केली. मात्र नंतर नंतर जसे राहुल बोलला की टप्पे बदलत गेले, म्हणजे राष्ट्रीय नेत्यांमध्ये आधी वाटत होतं की मोदी वर्सेस राहुल गांधी ही लढाई मराठवाड्यात होते की काय. त्याच्यानंतर मनोज जरांगेने आपली भूमिका त्या ठिकाणी मांडली निवडणुकीची. त्याच्यानंतर मग मोदी आणि राहुल गांधीचा मूड बदलला. त्याच्यानंतर मग मराठा वर्सेस OBC अशी झाली निवडणूक दुसऱ्या टप्प्यात. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला कुणाला जाणवलं सुद्धा नाही की मनोज जरांगे पाटलाच्या टप्प्यामुळं मूड बदलला, आधी राहुल गांधी मोदी यांच्या विरोधातला मूड सगळा बदलला गेला. शेवटी अगदी हातगाईवर सगळे उमेदवार आलेले. मग बीडचा असू दे, छत्रपती संभाजीनगरचा असू दे, नांदेडचा असू दे, की म्हणजे औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगरचा जर मुद्दा सांगितला तर सुरुवातीला असं वाटलं की मोदी विरुद्ध राहुल गांधी, त्याच्यानंतर uddhavthackeray विरुद्ध आपले मुख्यमंत्री eknathshinde, त्याच्यानंतर सरळ सरळ लढत अशी झाली की खैरे विरुद्ध संदीपान भुमरे. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये संभ्रमात कोण राहिला, तो मतदार राहिला. की आता दोन शिवसेना फुट झाल्या, आमच्याकडे दोन्ही शिवसेना स्ट्रॉंग आहेत, eknathshinde आणि uddhavthackeray. या दोघांचे अनेक कार्यकर्ते की आता करायचं काय, कोणता झेंडा हाती घेऊ, हे गाणं गाजलं होतं, तीच परिस्थिती झाली होती. त्यामुळं फार कुणाचा इम्पॅक्ट मराठवाड्यावर राहिला हे मी तरी ठामपणे आता सांगू शकत नाही, कारण खूप मतांचे आपण ते नंतर पूर्ण बोलणारच आहोत, वेगवेगळ्या गोष्टींचे परिणाम झालेले.
हो, एक एक मुद्दा घेऊ. ज्ञानेश्वर, पश्चिम महाराष्ट्रामध्ये घराण्यांचं राजकारण पाहायला मिळतं. मूड पश्चिम महाराष्ट्राचा काय जाणवला?
खरं तर ही पश्चिम महाराष्ट्रातली निवडणूक होती ती शिवार ते संसद अशा टप्प्यावरती गाजल्याचं आपणाला पाहायला मिळालं. कारण शेतकऱ्यांचे प्रश्न होते, त्याशिवाय GDPचे सुद्धा प्रश्न या निवडणुकीमध्ये होते, कारण बेरोजगारीचे प्रश्न होते, नोकरी व्यवसायाचे प्रश्न होते, सगळे प्रश्न या निवडणुकीमध्ये सगळ्याच पक्षांनी हाती घेतल्याचं पाहायला मिळालं. आपल्याला माहितीच आहे की राजू शेट्टीसुद्धा या निवडणुकीमध्ये उतरले होते, त्यामुळे शेतकऱ्यांना प्रभावित करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून झाला. दुसऱ्या बाजूला शाहू महाराज हे कोल्हापुरातून निवडणुकीच्या रिंगणात होते, त्यामुळे राजघराण्याचे प्रतिनिधी आणि शाहू महाराजांना मानणारा एक वेगळा गट होता आणि त्यामुळे इथं नेमकं शाहू महाराजांना टफ फाईट कशा पद्धतीने द्यायची अशा पद्धतीचा एक मुद्दा हे तो निर्माण झाला होता आणि त्यामुळं गादी विरोधात मोदी अशा पद्धतीचं एक वातावरण या ठिकाणी पाहायला मिळालं.
सुरुवातीला पाहायला गेलं तर राजघराण्यातले प्रतिनिधी म्हणून शाहू महाराज पुढे आल्यानंतर ते काम करतील का किंवा लोकांना भेटतील का अशा पद्धतीची एक चर्चा सुरू होती आणि या चर्चेला कुठेतरी उत्तर देण्याचा शाहू महाराज आणि राजघराण्यातल्या सगळ्याच प्रतिनिधींनी आहे तो प्रयत्न केला, तर या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं. दुसऱ्या बाजूला पाहायला गेलं तर मुख्यमंत्री eknathshinde हे या निवडणुकीसाठी तळ ठोकून होते, कारण कोल्हापूरच्या दोन्ही जागा आहेत ते मुख्यमंत्री eknathshinde यांच्यासाठी महत्त्वाच्या होत्या. कारण बाळासाहेबांचं स्वप्न होतं की कोल्हापूरमध्ये शिवसेना अबाधित राहिली पाहिजे आणि ते स्वप्न 2019मध्ये पूर्ण झालं होतं आणि त्या जागा म्हणजे उमेदवारी बदलण्याची चर्चा सुरू असताना त्या जागा आपल्याकडे ठेवण्यामध्ये eknathshinde यांना यश मिळालं होतं आणि त्या जागा निवडून आणण्यासाठी मोठे एक चॅलेंज त्यांच्यासमोर होतं आणि त्यामुळे सगळ्याच पातळीवरती ते या निवडणुकीमध्ये उतरल्याचं पाहायला मिळालं. अगदी अर्ज भरल्यापासून ते प्रचाराच्या सांगतेपर्यंत मुख्यमंत्री eknathshinde यांनी या सगळ्या निवडणुकीच्या जोडण्या लावल्याचं पाहायला मिळालं. नरेंद्र मोदी यांची सुद्धा सभा या ठिकाणी झाली, त्यांनी सुद्धा मतदारांना साथ घालण्याचा प्रयत्न केला. मी उत्तर काशीचा खासदार आहे, मात्र करवीर काशीमध्ये आलेलो आहे अशा पद्धतीची एक भावनिक साथ त्यांनी घातली आणि या सगळ्या टप्प्यावरती ही निवडणूक रंगली.
बरोबर. म्हणजे विशाल, महाराष्ट्रातल्या जवळपास प्रत्येक जिल्ह्यांमध्ये तुम्ही गेलात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हजारो लोकांशी तुम्ही बोललायत. तुम्हाला तुमचं मत मांडता आलं नाही त्या शोमध्ये, आज तुमच्याकडून ऐकायचं आहे हजारो लोकांच्या मूड काय होता?
मला माझं मत या अर्थाने मांडायला आवडेल की मी लोकांना विचारत होतो की मूड काय, काय मग काय चाललंय भाऊ, असं एक साधं विचारलं ना की त्यांना कळायचं की आपल्याला काय बोलायचं.
हां. हम्म, हम्म, हम्म,
काही लोक चिन्ह सांगायची, काही लोक <clears throat> थेट पक्षाचं नाव घ्यायची, काही लोक मोदींचं नाव घ्यायची, काही लोक उमेदवाराचं नाव घ्यायची.
हम्म, हम्म,
यंदा त्यांच्याशी गप्पा मारत असताना म्हणजे एकूण 40 मतदारसंघ आपण कव्हर केले विलास, मला स्पेशली असं जाणवलं की प्रस्थापितांनी कुठेही भ्रमात राहू नये, कारण यंदाची निवडणूक म्हणजे वैभव, राहुल या सगळ्यांनी त्यांची मतं मांडली, यांच्या सहकार्याने आपण खरं तर त्यांच्या जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी आपण आपले शो केले.
हो. हम्म,
मला स्वतःला असं जाणवलं की यंदाची निवडणूक जी होती ती मोदी विरुद्ध राहुल गांधी नव्हती, तर यंदाची निवडणूक जी होती ती मोदी विरुद्ध सर्वसामान्य माणूस. तो कुठल्या अर्थाने?
हम्म,
मग निष्ठावंत विरुद्ध निष्ठावंत असेल, मग तो असंही विचारणार असेल की राष्ट्रवादी का फोडली, फोडण्याचं राजकारण का केलं, तुम्ही कोणाला दुखावलं.
हम्म, हम्म,
आणि मला अशी लोकं भेटली की ना आम्हाला याच्या बाजूने जायचंय ना आम्हाला त्याच्या बाजूने जायचंय, पण एवढं निश्चित आहे की 2014 आणि 2019 प्रमाणे यंदा कुठल्याही प्रकारची लाट नाही.
लाट नाही. ठीक आहे, प्रशांतकडे जाऊया. प्रशांत, तुम्ही निवडणूक जवळून बघितली, लोकांमध्ये जाताना तुम्हाला काय मूड जाणवला? हम्म,
महाराष्ट्रातल्या बदलत्या राजकीय समीकरण, राजकीय पक्षांची बदलती भूमिका याच्यामुळे मतदारांना संभ्रमात टाकणारी भूमिका तयार झाली होती, कारण जोपर्यंत उमेदवार जाहीर होत नव्हते.
हम्म, हम्म,
पण मतदारांना संभ्रमात टाकण्यामध्ये कोणत्याच राजकीय पक्षाला यश मिळालेलं नाही.
मतदार हा एकदम सुज्ञ आहे. तंत्रज्ञानाचा सगळ्यात मोठा उपयोग झाला आहे. सोशल मीडिया अत्यंत ॲग्रेसिव्ह झाला आहे. 2014ला सोशल मीडिया अत्यंत प्रभावी वापर भारतीय जनता पक्षानं केला. 2019ला सत्ताधारी आणखीन विरोधी सगळ्याच राजकीय पक्षांनी सोशल मीडियाचा वापर केला. 2024ला प्रत्यक्ष मतदारांनी सोशल मीडियाचा वापर सगळ्यात जास्त केला. हा एक मोठा बदल या निवडणुकीत दिसून येतो आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं आपण म्हणतो ना, गल्ली ते दिल्ली, म्हणजे दिल्लीचा कोण हे गल्लीला ठरवण्याचा जो अधिकार आहे हा प्रत्यक्ष कृतीमध्ये सगळ्यांना जाणवलं. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या लोकांची मतमतांतरे होती. शिवसेनेमध्ये ज्यावेळेस म्हणजे शिवसेना शिंदे आणखीन शिवसेना UBT दोन तयार झाले, ते एक लोकांनी पचवून घेतलं होतं. पण राष्ट्रवादीचे दोन पार्ट झाले हे आणि परत भारतीय जनता पक्षाला ते जॉईन झाले, हे जनरली लोकांना काही ठिकाणी बऱ्याच पॉकेटमध्ये पचलेलं दिसून येत नाहीये.
आणि त्याच्याबद्दलची नाराजी आणि प्रतिक्रिया सुद्धा उमटताना आपल्याला पाहायला मिळाल्या.
गरज काय होती हा जो प्रश्न अनेकांनी उपस्थित केला.
बरोबर आहे प्रशांत. मला वाटतं आता आपण ह्या फ्लोअरवरती प्रश्न उत्तर असं न करता आपापली मतं मांडू, मुद्दे घेऊ, त्या मुद्द्यांवरती बोलू आपण. हां,
मी आता विशाल जो बोलला ना, हा फार महत्त्वाचा मुद्दा बोलला की प्रतिष्ठित जे नेते आहेत त्यांनी भ्रमात राहू नये, प्रस्थापित वेल नोन यांनी भ्रमात राहू नये हे अत्यंत योग्य.
प्रस्थापित नेत्यांबद्दल. पण मग त्याच्यामध्ये असं आहे ना की जर विशाल म्हणताय ठीक आहे, आपण क्षणभर मान्य करू की प्रस्थापितांनी भ्रमात राहायचं नाही. उमेदवार सगळेच प्रस्थापित आहेत. असे उमेदवार किती आहेत की सामान्य उमेदवार दिलेले आहेत?
एक सेक्शनवरती
त्याच्यामध्ये विषय असा आहे की खूप लोक नेते भ्रमात आधी राहायचे, चलो आपला मतदारसंघ ओके आहे, आपलं लोकांची रेपो आहे, आपण निवडून येणार.
हां,
आता कोणताही नेता असं बोलताना दिसत नाही आपल्याला. ही बदल हा वेगवेगळ्या ह्याच्यातून झालेला आहे.
सगळ्यांच्या ट्यूब लागल्यात.
पक्ष, हा यस, पक्षफूट असेल, मराठा आंदोलन इम्पॅक्ट असेल, लोकांची नाराजी असेल, जसं म्हटलं की सामान्य लोकांचा मूड असेल, याच्यामुळं फार.
हां
आता मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो फक्त नांदेडचं.
हां
नांदेड हा अशोक चव्हाणांचा बालेकिल्ला, ते ऐनवेळीला भाजपमध्ये गेले.
हो हां
ह्या फुटीमुळं सामान्य लोक एवढे नाराज झालेले आहेत की अशोक चव्हाणांना प्रचार करणं अवघड झालं नांदेडमध्ये. लोकांनी फक्त अशोक चव्हाणांचं नाव घेतोय म्हणून नाही असं नाही, अनेक नेत्यांना पळून लागलेलं सामान्य लोकांना.
हात दाखवून अवलक्षण असं झालंय का तिथं?
येस येस, लोकांनी ॲक्सेप्ट नाही केलं, सुरक्षा घेऊन त्यांना प्रचार करावा लागला.
बर,
हे अशोक चव्हाणांचा फक्त उदाहरण देतोय. बीड असेल, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्रातील अनेक नेत्यांना हा अनुभव आलेला. त्याच्यामुळं फार मोठे मोठ्या नेत्यांनी भ्रमात राहणे हे वाक्य आपल्याला पटतं.
ठीक आहे, ठीक आहे. पण हां,
विलास, याच्यामध्ये सर्वात सर्वात मोठं उदाहरण जर राज्यातलं कुठलं जर द्यायचं असेल तर माझ्यापेक्षा वैभव खूप चांगलं जास्त सांगू शकेल. मात्र ज्या शरद पवारांनी प्रस्थापित ज्याला आपण म्हणतो, ज्या शरद पवारांनी 25-25 वर्ष एखाद्याचं तोंड बघितलं नव्हतं, 50-50 वर्ष ज्याच्या घरातनं बघितलं नव्हतं, अशा व्यक्तींच्या भेटीगाठी घेण्यापासून ते अगदी 50-50 लोकांच्या भेटीगाठी ठेवणं, मग ते अशोक चव्हाण म्हणजे नांदेडपासून ते बारामतीपर्यंत, विदर्भापासून ते अगदी बांदा ते चांदापर्यंत, नारायण राणे देखील अशा अनेक ठिकाणी गेले जे कधीही गेले नव्हते.
अजितदादांनी सांगितलं ज्या तुला आमदार होतोच कसा बघतो असं ज्यांना म्हटलं त्यांची मिन्नतवारी करायची वेळ त्यांच्यावर आली.
गडकरींनी अगदी गडकरींनी ज्यावेळी जाहीर केलं की मी कुठल्याही प्रचारात बाहेर पडणार नाही, त्या गडकरींना दिवसाच्या 42-43 डिग्रीमध्ये दररोज दिवसभर बाहेर प्रचाराला पडावं लागलं. हे जे विशालनी सांगितलं, कोणताही प्रस्थापित अगदी म्हणजे तो फिरत होता तरी तो कॉन्फिडन्सने फिरत नव्हता. मग तो अगदी ज्या ज्या पद्धतीने तो बाहेर पडला शेवटपर्यंत अगदी मतपेट्यांमध्ये सगळ्यांचं भविष्य जे कैद झाले, मात्र अजूनही कोणीही 4 जूनपर्यंत सुखानं झोपेल अशी परिस्थिती नाही.
सगळ्यांच्या ट्यूब लागल्यात, ट्यूब लागल्यात.
इव्हन विलास, लीड हा जो विषय ना, लीड याला सगळी गोष्ट ॲग्री करतील.
हां.
लीड या विषयाला घेऊन ज्यांनी ज्यांनी दावे केलेले आहेत तिथे इतकी मोठी घासाघीस होणार आहे.